तर मी दरवाजापर्यंत गेलो, लिफ्टचं बटन असं प्रेस करतोय.
हं.
हो चाललात कुठे?
हं.
म्हटलं काय झालं?
उपमहापौर झाल्यानंतर तुम्ही एक अतिशय महत्त्वाचं काम केलंत आणि तुम्हाला करायला लागलं ते.
हं.
तर ते जरा आपल्या प्रेक्षकांना सांगा ना, की ते महत्त्वाचं पहिलं काम तुम्ही कोणतं केलं उपमहापौर झाल्यानंतर?
<laughs> ज्यावेळेस मी उपमहापौर झालो, पहिल्या दिवशी मला शासकीय गाडी माझ्या बिल्डिंग खाली आली.
हं. हं. हं.
खालून मला सिक्युरिटीने कॉल केला, साहेब तुमची शासकीय गाडी आलेली आहे.
हं.
मी सौभाग्यवतीनं बोललो, म्हटलं मला निघायचं आहे, म्हटलं मी निघू का?
हं.
तर मी दरवाजापर्यंत गेलो, लिफ्टचं बटन असं प्रेस करतोय.
हं.
हो चाललात कुठे?
हं.
म्हटलं काय झालं? हे दळण कोण घेऊन जाईल?
<laughs> हं.
<laughs> तिला ते राहिलंच नाही, तिच्या डोक्यामध्ये कल्पनाच नाही का माझा नवरा आज माझ्या नवऱ्याचा उपमहापदाचा पहिला दिवस आहे आणि तो महापालिकेत जाणार आहे.
हं, हां. दिवस आहे.
आणि पण तिला ते भानच राहिलं नाही.
<laughs> हं. आणि ते घेऊन गेलात का तुम्ही पण?
हा मी घेऊन गेलो ना.
<laughs> ते महत्वाचं आहे.
<laughs> त्यावरती गेल्याच्या खाली ज्यावेळेस मी खाली गेलो, बॉडीगार्ड बघितला, साहेब दळणाची पिशी घेऊन आलेले आहेत.
हां, हां. हां.
तो साहेब आम्हाला सांगायचं नाही बा, म्हटलं माझं रोज म्हणजे हे काम जे आहे ना माझं पर्सनल काम आहे, याच्याशी तुमचा काय संबंध नाही.
हां. हां, हां, हां.
शासन तुम्हाला याच्यासाठी काय पगार वगैरे देत नाही आहे, तुमची ड्युटी आहे तुम्ही करायची, आणि बाकीच्या माझ्या फॅमिलीचे काय जी कामं वगैरे आहेत त्याच्यासाठी तुम्ही कधीच लक्ष घालायच्या भानगडीत पडायचं नाही आहे, कारण ती माझी सवय आहे ना आणि मला ते स्वतःला आवडत नाही आहे.
बरोबर. हां. हां. <unintelligible> बरं.